श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना जिल्ह्यात बालकांच्या आरोग्य तपासणी मोहिमेला प्रतिसाद, रेशन कार्ड धारकांना ई-केवायसी करण्यासाठी मार्च अखेरची मुदत आणि जिल्ह्यात जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत जालना जिल्ह्यातल्या आठही तालुक्यांमध्ये केंद्रीय प्राथमिक शाळांमध्ये बालकांची विशेष आरोग्य तपासणी मोहीम जिल्हा आरोग्य विभागानं हाती घेतली आहे. जालना तालुक्यातल्या पिररपिंपळगाव इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेत जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. राजेंद्र पाटील यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ झाला. या मोहिमेत तज्ज्ञ डॉक्टरांच्या 14 पथकांमार्फत 0 ते 18 वर्ष वयोगटातल्या बालकांसह विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येत आहे. माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव तथा जालना जिल्ह्याचे पालक सचिव पराग जैन यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातल्या सभागृहात विविध विकास कामांचा सविस्तर आढावा घेतला. विविध विभागांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वांनी नियोजन करून विकास कामं करावीत, अशा सूचना त्यांनी दिल्या. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 अंतर्गत जाफराबाद तालुक्यातल्या माहोरा आणि आदरखेडा इथं पाणलोट रथयात्रा उत्साहात संपन्न झाली. माहोरा इथं केंद्र शासनाच्या मोबाईल व्हॅनचं जिल्हा जलसंधारण अधिकारी SS Waghmare, गटविकास अधिकारी NT Khillare, माहोराचे सरपंच गजानन लहाने यांनी स्वागत केलं. त्यानंतर गावातल्या मुख्य चौकापासून ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. अंबड तालुक्यातल्या रोहिलागड आणि खेडगाव इथंही या पाणलोट यात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बनावट रेशन कार्डधारकांना वगळण्यासाठी रेशन कार्डवर नाव असलेल्या प्रत्येक लाभार्थ्यांची ई-केवायसी करण्याचे निर्देश जालना जिल्हा पुरवठा विभागानं स्वस्त धान्य लाभार्थ्यांना दिले आहेत. त्यामुळे रेशन कार्ड धारकांची स्वस्त धान्य दुकानांवर गर्दी पाहायला मिळत आहे. जालना, परतूर, घनसावंगी आणि मंठा तालुक्यात 30 टक्क्याहून कमी लाभार्थ्यांनी ई-केवायसी केली आहे. जिल्ह्यातल्या सर्व रेशन कार्ड धारकांनी येत्या 31 मार्चपर्यंत ई-केवायसी पूर्ण करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधरी यांनी केलं आहे. जिल्ह्यात मार्च ते जून या कालावधीत 773 गावं आणि 156 वाड्यांमध्ये पाणीटंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. ही संभाव्य पाणीटंचाई लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी विविध उपाययोजनांसाठी 44 कोटी 97 लाख 54 हजार रुपयांच्या खर्चास मंजुरी दिली आहे. जालना इथल्या पोलीस कवायत मैदानावर विभागीय महसूल क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. महसूल ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. या क्रीडा स्पर्धांमध्ये 84 क्रीडा प्रकारात विभागातल्या 1500 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या पासोडी इथं पाच मजुरांचा वाळूच्या ढिगाराखाली दबून मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर विभागीय आयुक्त दिलीप गावंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसंच या घटनेबाबत पोलीस विभागामार्फत करण्यात आलेल्या कारवाईचा त्यांनी आढावा घेतला. महसूल आणि पोलीस प्रशासनानं तालुक्यांमध्ये अवैध वाळू उत्खनन आणि वाळू वाहतूक प्रतिबंध करण्यासाठी बैठे पथक स्थापन करून संयुक्त कारवाई करण्याच्या सूचना विभागीय आयुक्तांनी यावेळी दिल्या.
मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातल्या जाफराबाद, भोकरदन, घनसावंगी, तीर्थपुरी, कुंभार पिंपळगाव इथं पुकारण्यात आलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान भोकरदन तालुक्यातल्या आन्वा इथल्या कैलास बोराडे मारहाण प्रकरणातल्या सर्व आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत जालना शहरात रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांनी हिरवा झेंडा दाखवून या मॅरेथॉनचा शुभारंभ केला. जालना शहरासह जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांसह सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संघटनांच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. परतूर तालुक्यातल्या आष्टी इथं महिला सरपंच शोभा मोरे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष महिला ग्रामसभा घेण्यात आली. पतीच्या निधनानंतर रूढी आणि अंधश्रद्धेमुळे महिलांसाठी जाचक असणाऱ्या प्रथा बंद करण्याचा महत्त्वाचा ठराव या ग्रामसभेत घेण्यात आला. समुदाय पोलिसिंग उपक्रमांतर्गत जालना पोलीस दलाच्या वतीनं सुरक्षा मंच आधुनिक जगात एक पाऊल पुढे या पुस्तकाचं प्रकाशन छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयातल्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात जागतिक महिला दिन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ उपक्रमाच्या दशकपूर्ती सोहळ्यानिमित्त विशेष कार्यक्रम घेण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.